हॅलो, हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी मीनाक्षी माझ्या you Naveen YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज होता सोमवार. माझा आज सोमवारचा उपवास होता, त्यामुळे मी सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून घेतली, छान साडी वगैरे घालून घेतली मस्त. त्यानंतर मग मी बाहेर गेली, छान अंगण वगैरे झाडून घेतलं, उंबरठा वगैरे सगळं धुवून घेतलं छान. मग रांगोळी वगैरे काढत होते तिथे मी रांगोळी वगैरे काढून घेतली. त्यानंतर मी छान पूजा पण करून घेतली लगेच. तर बघू शकता तुम्ही, इथे मला कॅमेरा पकडता येत नव्हता, त्यामुळे मी जसे दाखवता आलं तसे दाखवते, समजून घ्या. मला रांगोळी काही फार अशी येत नाही, पण जशी जमली तशी मी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. छोटीशी छान दिसते अंगणात रांगोळी असलेली, मस्त. समोरून कोणी येताना छान प्रसन्न वाटतं. मी रोज असं अंगण वगैरे ओटा धुवून घेते रोज. उशीर पण झाला तरी चालेल, पण मी रोज करते. मला खूप आवडतं, त्याच्याने छान वाटतं. मग पॉझिटिव्हिटी येण्यासाठी मला असं वाटतं याच्याने पॉझिटिव्हिटी येते घरात. छान पूजा वगैरे करून घेतली, सिम्पलच काढलेली होती मी रांगोळी. ते बघा, लगेच तुळशीला पण पाणी घातलेलं होतं मी तिथे. आज मला झाडांची पण छाटणी करायची होती, जे पानं वाळलेले ते काढून टाकायचे होते मला. पण त्याआधी मी पहिले देवपूजा करून घेत होती. खूप दिवसापासून मी देव देवपूजा पण नव्हती केलेली. त्या दिवशी स्वामींचा फोटो ठेवायचा होता, तेवढंच मी तेवढं आवरून घेतलेलं होतं. त्यानंतर आज मग मी देवारा पण साफ क पूर्ण डीप क्लिनिंग करून घेणार आहे. छान भैया पावडर टाकून घेतलेली सगळ्या फोटोंवर वगैरे देवांवर. पाच मिनटं सगळ्याला लावून ठेवणार आहे. त्यानंतर मग स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. छान झाडाचे फुलं पण ताजे ताजे होते, मी तोडून आणलेले होते. देव वगैरे सगळं धुवून झालेलं होतं. मग मी सगळ्यात शेवटी हळदी कुंकू सगळं अक्षदा वगैरे सगळं टाकलेलं होतं, ते काही दाखवलं नाही व्हिडिओमध्ये. मग मी हे शेवटी छान धुवून घेतलेलं होतं सगळं, मग लावून दिलेलं होतं ना. इथे पण सिम्पल अशी रांगोळी काढून घेतलेली. आज काही कलरिंग वगैरे काही केलेलं नाही आहे छान, कारण मला लवकर आवरायचं होतं. मोक्षू राहत नव्हता, त्याची पण आंघोळ घालायची होती मला. त्याला मी आईंजवळ दिलेलं होतं पुढे खेळायला. मग त्याचे पप्पा पण आज घरी होते, मग त्याच्याजवळ पण होते ते. तर माझी पूजा झालेली होती, नमस्कार वगैरे करून घेतला मी.
ग्रंथ वगैरे सगळं ठेवून घेते व्यवस्थित एका साईडला. आता मोक्षूची आंघोळ करून आणली मी पटकन. तो राहत नव्हता, खूप रडत होता. कपडे वगैरे घालून दिले छान त्याला, आपण तयारी करून दिलं. मग नंतर झोक्यात टाकून त्याला झोपवून दिलं छान. मग मी माझ्या किचनमध्ये आले छान. मग सगळ्यांसाठी आधी स्वयंपाक बनवून ठेवून दिला. माझा उपवास होता, मग मी नंतर फराळाचं बनवणार होती. मला सगळ्यांसाठी छान पिठलं पोळी वगैरे बनवून ठेवलेलं होतं मी. किचनमधलं सगळं आवरून घ्यायचं होतं. पटकन कपडे पण धुतले मग मी. उशीर होऊन गेलेला होता खूप मला, मग कपडे पटकन धुवून घेतले. लगेच वाळायला वाळवायचे होते, पण लगेच भाऊ पण आले होते घरी जेवायला, त्यांच्या हाती मग मी जेवायला वाढून दिलं छान. मग नंतर सगळ्यात लास्ट मी कपडे जवळ वाळवायला गेली होती. ऊन पण खूप असतं आता, पाहिजे तेवढं वाळून होऊन जातात, लवकर सुकून जातात आता कपडे. इथे मी घरात बाथरूममध्ये कपडे धुत होते. देवाचे कपडे पण धुवून घेतलेले होते छान. मोक्षूचे कपडे पण खूप निघतात आता. लगेच बाथरूम वगैरे पण छान क्लीन करून घेतलं, धुवून घेतलेलं होतं. बेसिंग वगैरे सगळं धुवून घेतलेलं होतं छान. हे रोजचं काम असतं आपल्या महिलांचं, <laughs> उशीर असो किंवा लवकर असं करावंच लागतं ते. आता छान बाथरूम वगैरे धुवून घेतलं मी.
माझे बाथरूम धुवून झालेलं होतं, मी लवकर कपडे टाकायला पण जाते, पटकन कपडे पण टाकून घेतले. आणि आज मला हे मनी प्लांटची पण थोडी छाटणी करायची आहे, कारण पानं खूप पिवळे वगैरे होऊन गेलेले होते. तर थोडं मी पानं काढून घेतलेले होते, कापून घेतले मी छान कैचीने. आणि घरात पण लावण्यासाठी मला काढायचं होतं. मग हे बघा पुढे बघा कसे पानं खराब झालेले होते, ते काढून टाकले मी सगळे. आणि हा जो वेल दिसतोय तो मी घरात लावणार होती. हे लाल गुलाबाचं झाड आहे, त्याची पानं मी काढून घेते. आणि जेव्हा आपण फूल तोडतो ना त्याच्यानंतर लगेच तेवढी जागा कापून घ्यायची, म्हणजे लवकर तिथे दुसऱ्या फूल येण्यासाठी चांगलं होऊन जातं. ते फुलं जास्त येतात तसं केल्याने. हे लाल गुलाबाचं फुले झाड आहे. माझ्याकडे एक व्हाईट गुलाबाचं पण झाड आहे. मला झाडं लावायला खूप आवडतात. आमच्या इकडच्या भागात खूपच असं हिरवं वातावरण आहे, छान झाडं वगैरे खूप आहे. घरात सगळ्यांचं जेवण होऊन गेलेलं होतं. मग मी बाहेरून हे सगळं झाड वगैरे कापून घेत होते, छान कचरा साफ करून घेणार होते तिथला पण. मी तिथे झाडण्याच्या जागी छान पुसून घेतलेलं होतं कुंडी ठेवण्यासाठी. आत्ता दुसरं लगेच घेऊन घेते सोबत दुसरं हे झाड, व्हाईट गुलाबाचं झाड आहे. त्यानंतर एवढे पानं निघालेले होते खराब, मी हे परत कुंडीमध्ये टाकून देते. सुकले का परत ते खत म्हणून वापरले जातं. आणि नंतर घरात आले छान ते मनी प्लांट तोडून आणलेलं होतं मी. आम्ही कोल्ड्रिंक आणलेलं होतं दुपारी, तर ते बॉटल होती माझ्याजवळ, ती बॉटलमध्ये मी मनी प्लांट लावणार होती छान. ते स्टिकर वगैरे काढून फेकून दिलं, त्याच्यात छान पाणी वगैरे भरून मी तिथे किचनमध्ये ठेवत होते. मी किचनमध्ये ठेवायला मला इकडे ठेवू का तिकडे ठेवू असं झालं होतं. मग मी इकडे बेसिंगजवळच ठेवलं होतं, तर छान दिसत होतं, मला खूप मस्त वाटतं ते ठेवल्यावर. ते घरात नवीन काहीतरी केलं पाहिजे, म्हणजे त्याच्याने छान वाटतं, प्रसन्न वाटतं. आधी मी तिकडे ठेवून बघितलं तर ते काही व्यवस्थित बसत नव्हतं. त्यानंतर मग इकडे बेसिंगकडे परत ठेवून दिलं तर तिथे व्यवस्थित बसलं ते.
मनी प्लांट लावून झालं होतं. त्यानंतर मनी प्लांट वगैरे सगळं लावून झालं, किचन वगैरे सगळं साफ करून झालेलं होतं, छान आवरून घेतलं मी. त्यानंतर मग मी खिचडी बनवायला घेते. उशीर होऊन गेला होता, त्यामुळे मी छान आधी मिरच्या वगैरे कट करून घेतल्या. बटाटे छान किस करून असं किस करून घेतलेला होता त्याचा बारीक. पटकन खिचडी परतवून घेतली. मग मोक्ष पण उठलेला होता, त्याला पण खिच साबुदाण्याची खिचडी खूप आवडते. माझ्यासोबत आम्ही दोघांनी साबुदाण्याची खिचडी खाल्ली. मग आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.